थांबा थांबा, ती मिक्स नका करू, ती चाळावं लागेल.
का?
मिरची पावडर चाळायची की थोडी राहिली ती बी.
ते हे का ह्यात कुठे बी जावा.
दाजींनी आज सगळं पॅकिंग करू लागलं. ते नाही, कांडपमधली काढायची. सगळी पॅकिंग करू लागलं मैत्रिणींना दाजी.
ते चालत होते. हाताला टाकायचं.
आणि 2-3 दिवस झालं संध्याकाळचं काम चाललंय, त्याच्यामुळं लय हातांची आग होती माझ्या. शर्ट आणलेला बरेच दिवस झालं, पण त्याला योगच आला नव्हता घालायचा.
हो.
आज घातला, कारण का लय त्रास होतोय, लय हाताची आग होती रात्रभर.
घरी गणेश काय चालत गेला,
तोंडाला तर ना हे डोळं कसलं सुजलेत बघा.
मी बी नाही गेलो मग.
लोड <laughs> बायकोचा कामाचा.
त्याचं दुखत आहे, बायकोचं दुखत, बायकोचं बी दुखत आहे. मला मसाला पॅकिंग करायचं. तर हा कशाच
हे काय केलंय?
ते सांगते म्हणून जुगाड. त्याच्यात केवलं इकडे इकडे कळलं नाही ना.
गमेलं होतं की मग छोट.
गमीला गमीला वापरतो वजनाला गमीला.
मिरची पावडर अडकली नाही ना वर? सुट्टी लगेच होती ना ती.
पावडर मध्ये लगेच होतं, मसाल्यामध्ये मिरची ह्याच्यामध्ये जरा त्रास देत ती मशीन.
ती आपला असा हे असतो ना मसाला. तुम्ही काय करताय मॅडम?
ते
आम्ही लसणाची चटणी करतोय, गावरान लसूण वगैरे टाकून जिरं मस्त पैकी.
एवढं मोठं मशीन आणलं वापरत नाही.
मम्मी ती ना तशीच करतात अहो.
आता मी जर सगळीकडे बसायचं म्हणलं तर कशा कशा बसू, कांडपवर बसू का कशावर कशावर बसू? अजून ती बायांना मशीन चालवता येते का?
शिकवलं असं.
पण पप्पाचं म्हणणं एवढी मोठी मशीन आणली म्हणलं काम झालं पाहिजे.
कांडप बायकांना चालवता येत नाही. तुम्हाला सांगते, ती खोबऱ्याची मशीन अजून चालवता येत नाही जास्त, ही मशीन चालवता येत नाही नाण्यांना ह्यांना. मग आपल्या नाण्यांना ह्यांना मी सोपं काम लावते, बसा करत म्हणते, हिरवळ का जायला तिकडं. ती बी चालवायचं, ही बी चालवायचं, ती मशीन पण चालवावं लागते, कांडप पण चालवावं लागतं, ही पण चालवावं लागतं.
पण ही
त्या लाडूचं ह्याचं बारीक करायची पण मशीन चालवावं लागते, हळदीचं ना मशीन चालवावं लागते. हळदीची मशीन एका ठोक्यातच मोडलं नाणींकडून, 4,500चं आतलं पाटायचं ना सगळं मोडून गेलं. त्यामुळे मला वाटतं भ्याव. मग बायांना मी वरचं काम करायला लावते, माझी मी हे सगळं करत आहे. लसणाची चटणी ज्यांचे ज्यांचे राहिले होते त्यांची हो का, ती मिरची आणली, ती नीट करायला लावली बायांना, तिचं ती कुठलं वाळून
लसूण कुठं?
लसूण ती काय तिकडे तो
चला.
10-15 किलो तरी लसणाची पॅकिंग करावं.
एवढा पप्पांनी मसाला भरला ना. ती पॅकिंग मी केलेली आहे ना रात्री.
<laughs> कुठं ग मांजर वरडत या? हा, काय कमी पडलंय मांजराला आज?
नाही नाही.
कुठं ग बोका वरडतो या?
दुधू नाही आज मला.
दुधू नाही वय का? गाईने सांडलं का काय दुधू आज?
हा, गाईने सांडलं. दूधच नव्हतं आज.
मग आता काय करायचं?
दूध प्यायचं आणि काय करायचं?
प्यायचंय वय आता पुन्हा.
मांजराला काय लागतं दूध, माणसाला काय लागतं कालून भाकरी.
बरं, कसं वराटतं मांजर?
म्याव, म्याव.
एकदा हसून दाव रे बाळा. खूपच निरागस आहे यावं बाळ, शाळेतच गेलं नाही आमचं, दांडी मारली आज. आणि वराटतं कसं माहिती आहे तुला? हा, दा वरडून.
लगा लगा.
एकदा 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 दाखवू दादा.
वैभव सर आणि गणेश सर दिवसभर बिजी असतात.
म्याव, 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 म्याव.
आज ऊन पडलंय, उन्हाला उन्हाला कुठं दिवस उगावला, उन्हाला पण माया आली माझी. हो का?
आज मग उन्हाला माय आली इतक्या मर्शा मर्शा मर्शा.
ऊन बी पडलंय आज.
दाजींना माया आली, उन्हाला माया आली.
आणि सकाळचं ऊनच नव्हतं आज, आतापर्यंत ऊन आहे.
हा,
आता आलंय 10 वाजता.
तात्यांनी टाकल्या मिरच्या वाळायला. हळकुंड बी टाका वाटतं इथं. मैत्रिणीनं 10 किलो मिरची आणली होती पहिल्या दिवशी ऑर्डर आल्यावरती. असं वाटायचं लई दुनियाच्या आखरीत मला मिरची आणल्या तिथे, दुनियाच्या आखरीत मिरची आणल्यासारख्या वाटायच्या. 10च किलो आणल्या होत्या ना, आता 100-100 किलो मिरची आणली तरी काय वाटत नाही. आणि तिकडे दाजी बघा किती काम करू लागतात इथं, कांडप धुवू लागतात इथं. त्या कांडपला बी आंघोळ घालावं लागते सारखी.
हा, खाली घेऊ.
तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, कांडप का धुईचा चाललाय? का चाललाय हो दाजी कांडप का धुईचा चाललाय?
हा, हळद दळा कुठं आहे?
आणि सरांनी असा भंडारा लावलाय, आमच्या मिरची पावडर आज भरली आणि सरांनी हो का असा भंडारा लावलाय. पांढरं शिपत केलंय कपाळ, ही आग होती म्हणून. माझ्या पण हातांची लय आग होती, पण काय करू, सवय झाली माझ्या हातांना.
ते पिना टाकायचेच ना. आता खाली काय काम करताय?
किती जरी आग झाली ना तरी.
आता हे पिना काढले.
काय करताय?
बारीक दे ना.
पारी पण धुवायच्या चालल्या. चला तुम्हाला दाखवते. रोनकचा फोन येतोय,
त्याला थोडं निर्म्यात पाणी घेतलं, लगेच निघेल तेल.
आणा की निर्मा.
ए गणेश, गणेश, निर्माण निर्माण.
रोनकचा फोन येतोय.
हळकुंड आधी घर आणली ना, ही अशी वाळवायची मैत्रिणींनो, त्याला एक ऊन द्यायचं म्हणजे जास्त दिवस टिकतात आणि हळद तुमच्या घरी आली तरी चांगली राहते. तर हे आहे गोकुळचं हळकुंड. तुम्ही म्हणता का कुठला ब्रँड वापरते तो, तर ही गोकुळ आहे बघू शकता. 30 किलोचा कट्टा 8400 रुपयाला बसतो एवढाच. एवढी ही 8000ची हळकुंड आहेत, 8400ची. ही मसाल्याची मिरची नीट करायची चालली आता. चला तुम्हाला लसणाची चटणी ही पण दाखवते. किती जरी काम असलं ना तर त्या कामातनं वेळ काढून हे दाखवावं लागतंय का, तर तुम्ही परत म्हणता की बाईने हळद आयतीच आणून इकली का काय, कारण का बरेच जण प्रश्न विचारणारे असते. ती नाही हळकुंड दावली की म्हणणार आयतीच हळद आणून इकलेली दिसती. इथं लसूण चटणी केली, ही बघू शकता. इकडे मिरची पावडर एवढीच भरली, तिकडे मसाला एवढाच भरलाय. दाजी तिकडे कांडप स्वच्छ करू लागतात नानींला. आणि इथं धना पावडर दळली आहे, ती पण भरायची आता. काय गं आहे हे बघू शकता. तिथं लाडू आहे शेंगदाण्याचं आणि डिंकाचं लाडू तिकडं झाकून ठेवलं. इथं लय राडा झाला आहे. एवढे ॲड्रेस आहेत ना, हे एवढं सगळे ॲड्रेस हो का, हे सगळं पॅकिंग करायचं एवढे इथं बघू शकता. लोड जास्त आहे, काम उरका नाही, त्याच्यामुळे दाजी काम करू लागतात मला.
पारीवर घ्यावं की चालू करून पारीवर घ्यावं लागतं.
आपटन का
नाही, खाली पोत हे टाकले.
पातेल्यातला वय ह्याच्या कॅरी बॅग मध्ये भरा की. काय म्हणते आत्या बाय,
मसाला न्यायचा अर्धा किलो, मसाला संपलाय माझा.
कसला लागतो सांग.
तुझा चांगला असतो, टेस्ट असतो म्हणून न्यायचा आहे.
आमच्या आत्या सुद्धा मसाला नेते आपल्याकडून, आणि ती बी किती रुपये किलोवाला न्यायचा आहे?
हा, 900.
900 700 वाला.
700 वरात या, 900 वरात या.
पण द्या.
द्या.
<laughs>
वेळेला लागतो.
चांगला आहे.
अगं 700 रुपयावाला पण बनवते, पण आज नाही बनवला अजून.
हा.
मग तुला 900 वाला देऊ का?
हा, दे तुमचा बी दे.
मग आता तेच आहे, 700ला कुठं बनवलाय अजून?
आमची बनाते पण नेते मसाला, आणि आमची लता तर पहिल्यापासून आमच्या वस्तीला जर सगळ्यात पहिल्यांदा आणि आतापर्यंत जर कुणी मसाला खाल्ला असेल तर आमच्या लताने खाल्लाय. होय लता, 2 वर्ष झालं लताने मसाला केला नाही घरी.
अगं अर्धा किलोच्या पावशेच्या पॅकिंग नाहीत ग, ही 1 किलोच भरते.
हे काय आहे की हा पावशेरची आहे की धर.
मग इकडे पावशेरचे भरते.
तिकडं कांडप चकाचक झाला. तुम्ही खाताय ती वस्तू पण तुम्हाला चकाचक दिले पाहिजेत. आत्या बस, आत्याला लाव अर्धा
मसालाच नाही बाया.
खालचं हे राहिले म्हणून ते.
धर बाया. हा किती बी दिवस जाईन तुला.
खाली फरशी बसवायची राहिली नाही.
हा,
वास येतोय का ग
याला फरशी बसवायची ना,
चांगला वास येतोय.
लता? येतो ना ग वास?
ते पॅक तिथून वर पत्र फरशी देणार आहे.
आम्हाला सवय लागली की वासच येत नाही.
फरशी बसवण्यापेक्षा ती
हा,
लय भारी ना.
घ्यायचं.
अगं अजून सुधरण बघतो.
हा, सिमेंट लावून.
म्हणून मला आता मसाला आणा म्हणलं, मसालाच नाही आता.
<laughs> ही उघडी माझी.
मिरची पावडर, मसाला, लसूण चटणी, इकडं डंका, इकडं भरायचं आणि इकडं हाताने भरायचं. ती का भरत नाही ते मशीनमध्ये?
ते पॅकच करल लसूण त्याला.
बरं.
आणि ही न्यायची लसणाची चटणी आत्याला. ही आहे धना पावडर, ही आहे लसूण चटणी, हा आहे मसाला आणि ते आहे मिरची पावडर. मैत्रिणींनो, ह्यात मधला फरक दाखवते तुम्हाला. हा मसाला, ही लसूण चटणी आणि ही मिरची पावडर आहे आणि ही धना पावडर आहे. आणि हे अजून कुठून ठेवलं या.
कसं काय?
त्यात पडन, त्यात पडन, उलताना उलताना पडतं, त्यात उलताना पडन.
आमचा डांका कसा करतो?
का करत? <laughs> कसं वाटतंय? <laughs> भारी करतात का नाही? <laughs> जरा मैत्रिणींनो, घरी खायला केलेलं होतं, पण एक ताई साहेब म्हणले आका मला पाहिजेतच. अर्धा किलो बसणारच नाही त्यात, बघा बरं.
आता ते मोठी कॅरी आहे, मी म्हणलं होतं तुला.
काय नाही.
कळतंय का?
हा हा.
झाली पुरी. गणाची बायको रोज मसाला कुटणार.
लढलो ए गपके. तर मित्रांनो, हे बघा किती पॅकिंग होतात.
तिला आली की टाक्यावर बसवायची.
अजून अजून पॅकिंग करायचे ते बघा, अजून करतात नाणे पॅकिंग.
अहो गणाला चिवडा केला.
वाटतं मग मी जेवाय.
घेते की बसली,
मी वांग
आणि मम्मीला काय
कटाळा आलाय म्हणून.
बा चालेल
अयो.
मम्मीला बस काकीला बसायचं ह्याच्यात, तू जेव ह्याच्यात.
चालेल.
टॉवल. हे बघा मित्रांनो, टॉवल कसं आहे.
वैभव सर, ओ वैभव सर.
चटणी खायची ना? ती मोकळंच ताट घेतोय नुसतं, काय खाई नाही पण.
ए, कसं ताट देतो रा?
बघू
इथं ताट आहे ती दे.
ती काकी. हा हा.
हा.
माझं ताट आहे.
ती माझ्या नाणीच्या ताटात
बाळा, तू पप्पांबरं खा ना.
पप्पाने बघ काय केलंय, ते दूध ओतले.
असू दे, घे काय काय खायचंय.
बरं, ना दुसरं घेते. चला.
मी थांब थांब, अरे की ना तू थांब बे. हे घे, हे घे ताट.
तुला.
मी घेते दुसरं.
बर.
जेव नाणी डायरेक्ट नाणीच्या ताटात जेव.
नाणी द्यावं चटणीचं इकडं. आय ग.
पण ते ह्या का लसणाची चटणी आमचा कोबी पण नसलं तिखट.
हा.
मम्मी, मला वांग खायचे.
वांग खा की तुला वांग बाळा. मला खायची मैत्रिणी चटणी ही. तुम्ही म्हणता ना का कशाला कालवून ठेवते?
ह्या तुला देते थोडीशी.
अहो ती चेक करायला लागतं ना, तिखट झाली का काय झाली का.
हा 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 ह्या का खा चपाती बर खा.
असं खायचं, त्याला काय तवा किती बी भाज्या.
इकडे बिगाडे काय
अजून आकाचं बेसन आहे. आज आमच्यात भाजी केलेली नाहीये, सकाळ धरणं उरकायचं चाललं होतं त्याच्यामुळं.
मी खातो.
पण इतक्या भाज्या गोळा झाल्या त्या.
काढलाय मम्मी, सुरू करू. कधीच केला सुरू.
कुठले कुठले बघ, जी जात नाही ती मग परत त्याला डबल डबल पैसे भरावं लागतं. तिकडले वेगळं, तिकडले वेगळं. विजापूर रोड, सोलापूर ही बघावं. ती बास आणली बघ ह्याच्यात, ती मोठ आणली तशीच गाडीत टाकू. जाऊ दे. हा मैत्रिणींनो, सगळ्यांची पार्सल पॅकिंग केलं तिथं. कुणाचं राहिलंय त्यांचं उद्याच्याला टाकता येईल, ज्यांचं राहिलंय त्यांचं, ज्यांच्या कालपासून ऑर्डर आले त्यांचं उद्या परवा टाकता येईल. हो का, सगळं तयार केलंय मटेरियल. तिथं हळद दिसत असेल तुम्हाला, द्या इकडे दाखवते. इथं मिरची पावडर, हो का, इथं हळद, सगळं एवढं सगळं मटेरियल भरून आहे ना इकडं सगळं एवढं लावून ठेवलंय. ज्यांना ऑर्डर टाकायचे त्यांनी बिंदास्त टाका, काय अडचण नाही. आता उद्या अजून मसाला करता येईल. रात्री 50 किलो केलता, सगळा संपलाय. 5-6 किलो 7-8 किलो राहिला असेल, तो जाईन आजच्या दिवस. आता ही मोठी पार्सल आहेत ना ती जास्त ह्याची, 1 2 3 4 5 6 7, 7 पार्सल मोठं आणली इथं. नमस्कार मैत्रिणींनो, आता झालं सगळं सकाळपासून धावपळ धावपळ धावपळ, सगळं उरकलं बरोबर 6 6:30 6:30 वाजले असताना आता निघालो कुरिअरला. <laughs> ह्यांना पण दिवसभर जाऊन दिलं नव्हतं का, तर कुरिअर लय होता आज, त्याच्यामुळं हे पण मदतीला थांबलं होतं मला. मला म्हणलं थांबतो, तर चला तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने आता.